गंगाधर प्लॉट येथे आसरा आणि आरती अपार्टमेंट येथे लागलेल्या आगीत पंचवीस दुचाक्या जळून खाक झाल्याची माहिती आहे. या ठिकाणी असलेल्या एका प्लायवूड फॅक्टरी व त्या ठिकाणी असलेल्या कचऱ्याला आग लागली. ही आग वाऱ्यासारखी पसरली आणि पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांना आग लागली. या आगीत प्राथमिक माहितीनुसार पंचवीस गाड्या जळाल्या आहेत. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. अपार्टमेंटमध्ये असलेल्या नागरिकांना या आगीचा मोठा त्रास झाला. ही आग सुदैवाने अपार्टमेंटमध्ये असलेल्या घरांना लागली नाही, त्यामुळे मोठी हानी टळली. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या चार ते पाच गाड्यांनी ही आग आटोक्यात आणली. या ठिकाणी नजीकच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील ही आग आटोक्यात आणण्यासाठी मोठी मदत केली. या आगीचे नेमके कारण काय होते हे मात्र कळू शकले नाही. या ठिकाणी पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी भेट देत पाहणी केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तर आगीच्या झळा पोहोचलेल्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
Captain Subhash Nirmale career academy, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर वन अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. बारा वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा चारशे मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, तीस वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, चौदा राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर सहासष्ट, बहात्तर शहात्तर शहाण्णव एकतीस छत्तीस.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे शंभर टक्के रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे शंभर टक्के तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे.